महिलांनी हळदीकुंकू नाही केले तरी चालेल, पण चुकूनसुद्धा लक्ष्मीरूपी या वस्तू वाण देऊ नका, अन्यथा दारिद्र्य घरामध्ये वास करेल. यंदा सूर्याचं हे मकर संक्रमण बालवकरणावर होत असून संक्रांतीचे वाहन वाघ तर उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून माथ्यावर केशराचा टिळा लावलेला आहे. मकर संक्रांतीला स्नान, दान, जप इत्यादी शुभकाम तसेच काही खात्रीशीर ज्योतिष उपाय केल्यामुळे आपल्याला पुण्याची प्राप्ती होत असते. चौदा जानेवारीच्या सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून सायंकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत त्या गोष्टी करता येतील. तसेच मकर संक्रांत झाल्यावर किंक्रातीचा एक दिवस सोडून द्यायचा, कारण त्या दिवशी संक्रांतीची कर असते आणि त्यानंतर रथसप्तमीपर्यंत देखील तुम्ही आपण दानधर्म करू शकता. म्हणजे सकाळी सूर्योदयापासून संध्याकाळी सूर्यास्तापर्यंत वाण वंस ववसा आपल्या विवाहित महिला आपल्या सख्यांना देत असतात. पण हे सगळं करत असताना आपल्याला काही अशा वस्तू की त्या दान म्हणून देणं टाळायचं आहे, तर कोणत्या आहेत त्या वस्तू हे आता आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. वीस ते तेवीस डिसेंबर दरम्यान दरवर्षी सूर्याचे उत्तरायण सुरू होत असते. यंदा ते एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीसला सुरू झालं, तरीही मकर संक्रांतीलाच काही भागांमध्ये उत्तरायण असे म्हटले जाते, जे यासाठी की मकर संक्रांतीच्या दिवसापासून पुढे जून महिन्यापर्यंत सूर्य उगवताना आपल्याला काहीसा उत्तरेकडे झुकलेला दिसतो आणि तो अगदी स्पष्टपणे दिसतो. धार्मिक मान्यतेनुसार सूर्य उत्तरायण म्हणजे साक्षात आपल्यासाठी मोक्षाचे दार उघडलेलं असणार. म्हणून तर महाभारतातील पितामह भीष्म हे युद्धातील बाणांनी जखमी होऊन जेव्हा मृत्यूच्या बाणावर पडलेले होते, तरी पण ते स्वतःला प्राण त्याग त्यागण्यासाठी उत्तरायणची वाट पाहत होते, कारण त्यांना मोक्ष मिळावा म्हणून. तर अशा धार्मिकदृष्ट्या सर्वोच्च महत्त्व असलेल्या मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला दानधर्म करायचा असतो, जेणेकरून त्याचा पुण्यफळ आपल्याला मिळते आणि वेळोवेळी वेळोवेळी संकटकाळी आपल्याला त्याचीच तर मदत होत असते. पण यामध्ये काही वस्तू संपूर्णतः वर्ज्य करायच्या आहेत. यातली पहिली वस्तू म्हणजे झाडू. बघा, सणवार म्हटलं की खरेदी ही आलीच. आपण वेगवेगळ्या गोष्टी सणावाराच्या निमित्ताने विकत घेत असतो, पण मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला खरेदीमध्ये झाडू अजिबात घ्यायचा नाही. मान्य आहे की आपण झाडूला लक्ष्मी मानतो, पण तो घेण्यासाठी अश्विन अमावस्या, धनत्रयोदशी किंवा कोणत्याही महिन्यामध्ये शुक्रवारचा दिवस तुम्ही निवडू शकता.
पण मकर संक्रांतीचा तर अजिबात नाही, कारण या दिवशी आपण झाडू घेतला तर त्या कारणाने त्याच्या विक्रेत्याला आपण झाडूची किंमत पैसे म्हणून देतो. पण चुकीच्या दिवशी झाडू घेतला ही एक चूक आणि तिथे आपण पैसेही खर्च केले ही एक चूक. मकर संक्रांतीला तर अजिबात करत नाही, कारण या दिवशी आपण झाडू घेतला तर त्या कारणाने त्या त्या विक्रेत्याला आपण पैसे देऊन झाडू आणतो. पैसा म्हणजे आपल्यासाठी लक्ष्मीच असते, पण अशी ही मोठी चूक केल्यामुळे देवी लक्ष्मी आपल्यावर नाराज होऊन आपल्या घरातून काढता पाय घेत असते आणि परिणामी आपल्यावरती दरिद्री आपल्या घरावरती सर्वांच्याच वाट्याला येत असते. घरातील झाडू या दिवशी कोणाच्या नजरेला सुद्धा पडू देऊ नये, यासाठी सूर्य उगवण्यापूर्वीच घरातील महिलांनी किंवा जे कोणी तुमच्या घरामध्ये झाडलोट करत असेल त्यांच्याकडून झाडलोट करून घ्यावी. या दिवशी मंदिरामध्ये दानधर्म करण्यासाठी म्हणून तुम्ही झाडू खरेदी केला असेल तर हे सुद्धा चुकीचे आहे, कारण मंदिरामध्ये झाडू दान करणं हे भाग्याचे लक्षण आहे, पण त्यासाठी काही ठराविक प्रसंग किंवा तिथी असतात. मकर संक्रांतीचा दिवस तुम्हाला त्यासाठी अजिबात निवडायचा नाही, कारण संक्रांतीला दान असेल किंवा कुठलेही दान असेल तर तिथे आपल्याला झाडू घ्यायचा नसतो. बरंच बरेच जण आपल्याला आजकाल आपल्या मुलीच्या लग्नामध्ये सुद्धा सर्वच गोष्टी कन्यादान करताना द्यायला पाहतात. पूर्वीच्या काळचे लोक काही वस्तू देणे प्रकर्षाने टाळायचे आणि आजची पिढी बघा हे काय सांगतात की आम्ही आमच्या मुलीला लग्नामध्ये तर झाडू सुपलीपासून सगळं काही दिलं. पण अशा चुका टाळायच्या असतात. काहीच गोष्टी जे असतात त्या मात्र आपण अजिबात द्यायच्या नसतात. दुसरी वस्तू ही की बरेच जण शनीची साडेसाती जावी म्हणून तेलाचे देखील दान करतात. होय, बरोबर आहे. शनीची साडेसाती तसेच कोणत्याही पीडा, कोणतीही कोणताही शत्रू याच्या समस्यावरती आपण शनिवारी शनी मंदिरात किंवा कोणत्याही मंदिरात नाही तर मग अमावस्येला सणांना गोर गरिबांना तेलाचे दान केल्यामुळे शनीची साडेसाती तर दूर होऊन दूर होतेच, त्याचा आशीर्वादही आपल्याला मिळतो. दान करणाऱ्याला त्यांचा आशीर्वादही प्राप्त होतो. पण शनिदेव हे सूर्यपुत्र आहे आणि या पिता पुत्राचा एकमेकांशी कधीच विशेष असं पटलं नाही. मकर संक्रांत हा सूर्याच्या उपासनेचा सण आहे, त्यामुळे तेलाचे दान या दिवशी करू नये. तसेच वासाचे तेल, खाण्याचे तेल, कोणतेही तेल असू द्या, हे दान वाण म्हणून तर देऊच नये, कारण तुम्ही सुद्धा घरातल्या लक्ष्मीच आहात आणि लक्ष्मीच्या हाताने तुम्ही जर हे खाद्य तेल तर लक्ष्मींना देण्याचा विचार करत असाल तर त्याचा परिणाम उलट होऊ शकतो. आत यातल्या तिसऱ्या वस्तूची माहिती देखील घेऊया. ही एक वस्तूसुद्धा आपल्याला मकर संक्रांतीच्या वाहनामध्ये किंवा दानामध्ये द्यायची नाही. हळदी कुंकू म्हटलं की काही वाण वस्तूसुद्धा एकमेकांना देत असतात किंवा घेत असतात. त्यामध्ये काही संसारी उपयोगी वस्तू वाण म्हणून वाटलं जातं. आता यामध्ये खिसणी, बटाटे वगैरे साल काढण्यासाठी पिलर, पिझ्झा कटर किंवा मेकअप साहित्यसुद्धा महिलांना कामात येऊ शकते. काही वस्तू सेफ्टी पिना वगैरे सुद्धा महिला कामांमध्ये येऊ शकते, वाण म्हणून देऊ शकतात. तर अशा टोकदार किंवा धारदार वस्तू किंवा टाचण्या, पिना, पत्र्याच्या क्लिपा, चाकू म्हणजे काय तर एक प्रकारचं लोखंडच. या दिवशी धारदार, टोकदार तसेच लोखंडी वस्तू दान देणे याचा अर्थ आपण आपल्या कुंडलीतून केतू आणि शनी या ग्रहांना खराब करून घेत आहोत किंवा कमजोर करून घेत आहोत. हिंदू धर्मामध्ये आपण अशा भेटवस्तू देणं निषिद्ध मानलं गेलेलं आहे. त्यामुळे आपल्याला मकर संक्रांतीचे हे काही वाण दान महिलांना वाटायचं असतं किंवा काही दानधर्म करायचा असतो, त्यामध्ये अशा टोकदार, धारदार किंवा लोखंडी वस्तूंचं दान अजिबात करायचं नाही. यामुळे आपल्याला शनीच्या कोपाला सामोरे जावे लागू शकते. शनी आपल्याकडून वायफट खर्च करून घेतो. कोर्ट कचेरी, आजारपणे, कामात अडथळे इत्यादी यामुळे येत असतात. यातली चौथी वस्तू म्हणजे कपडे. बघा, मकर संक्रांतीचा पूर्ण काळामध्ये किंवा त्या दिवशी शक्य झालं नाही तर किंक्रातीचा दिवस सोडल्यानंतर साधारणतः रथसप्तमीपर्यंत सकाळी सूर्योदयापासून संध्याकाळी सूर्यास्तापर्यंत अगदी कोणत्याही वेळेमध्ये तुम्ही जर कपड्याचा दानधर्म केला तर तो सर्व दानामध्ये सर्वश्रेष्ठ मानला जातो. कारण मकर संक्रांत किंवा अगदी रथसप्तमीपर्यंत भरपूर थंडी असते आणि ही जी थंडी असते तर ती आपल्याला अगदी असह्य करून सोडते की कधीही थंडी जाईल आणि उन्हाळा कधी येईल. त्यामुळे कपड्यांचे दान करताना सुद्धा आपण जर त्यामध्ये ब्लँकेट, चादर किंवा उबदार कपडे गरजू लोकांना दिले की खरंच काही लोकांचं याची मदत होऊ शकते. तर प्रत्ये तर प्रत्यक्ष सूर्यनारायण आपल्यावर प्रसन्न होतात. कारण सूर्यदेव देवांना निरपेक्ष दानाची धनी असे म्हटले जाते. कारण सूर्य स्वतः तापतो आणि सर्वांना प्रकाश देतो किंवा उजेड देण्याचं काम करतो, म्हणून आपण त्यांना निरपेक्ष दाता म्हणतो. त्यांच्या नावाने दान केलं तर पण काही काही जण काय करतात की नवे कपडे नाही देत, तर या आपल्या घरातले जे काही थोडेफार वापरलेले कपडे असतील म्हणजेच जुने कपडे असतील तर ते देतात. आणि काही महिला आपल्या कामाला ताई कामामध्ये ताई येतात, त्या ताईंना पण मकर संक्रांतीचा काही वाण म्हणून देऊ तर त्यामध्ये आपले जुने कपडे देतात. पण असं अजिबात करू नका, याच्या उलट परिणाम तुमच्या कुटुंबात आजारपण येतील.
अशा पद्धतीने वाईट परिणाम होऊ शकतो. त्यावर होणारा खर्च म्हणजे तुमच्या घरातून लक्ष्मी निघून जाणं. दान किंवा मान या स्वरूपामध्ये आपल्याला नवी नवीन घेतलेलंच वस्त्र द्यायचं आहे हे मात्र नेहमी लक्षात ठेवा. आणि एक गोष्ट लक्षात असू द्या की आपण दुसऱ्यांना जे काही देतो तेच किंवा तसंच आपल्याला परत मिळतं, म्हणून देताना चांगले द्या, म्हणजे आपल्यालाही त्यातून काहीतरी चांगले मिळेल. नाहीतर उगीच आपण वाईट किंवा खराब झालेलं दुसऱ्यांना द्यायचं आणि आपण मात्र त्यातून चांगल्याचीच अपेक्षा ठेवायची, हे सर्वात चुकीचं आहे. यातली शेवटची आणि पाचवी वस्तू म्हणजे बऱ्याच अशा महिला मकर संक्रांतीच्या निमित्ताने हळदी कुंकू कर करतात, अतिशय उत्साहाने वाणाच्या वस्तू खरेदी पण करतात, पण त्यामध्ये जास्तीत जास्त वस्तू या प्लॅस्टिकच्या घेताना दिसून येतात, कारण स्वस्तात मस्त त्यांना हा पर्याय आवडतो म्हणून. पण आधुनिकता किंवा पैसे वाचवण्याच्या चक्रामध्ये त्या हिंदू धर्मातील या पवित्र सणाचा मूळ गावात मूळ गावात विसरत आहेत. मकर संक्रांत म्हणजे एक उपभोगाचा किंवा खाण्यापिण्याचा सण म्हणून साजरा करायचा असतो, कारण हिवाळा ऋतू त्यासाठी पोषक म्हणून पोषक असतो. दानधर्म किंवा वाण देणं ह्या गोष्टीसुद्धा यामध्ये येतात, पण मग त्यासाठी सुगडात पुजल्या जाणाऱ्या भाज्या, फळे, तिळगुळ यांनाच खरं वाण असं म्हटलं जातं. पण हळूहळू या गोष्टींची जागा वेगळ्याच वस्तूंनी घेतली आहे आणि हिंदू धर्मामध्ये हे सांगितलेलं आहे, भांडीकुंडी या वस्तू जरी आपल्याला दानधर्मामध्ये द्यायच्या इच्छा असतील तरी पण तांबे, पितळ अशा वस्तू द्यायला हव्यात. धातूंना महत्त्व द्यावं, प्लॅस्टिक, लोखंड, ॲल्युमिनियम या धातूंना नाही. मकर संक्रांत म्हणताना आपण नवीन वस्त्र, तिळपात्र, नवे भांडे, सोने दान करावेत हे ऐकतो, पण करतो मात्र त्याच्या उलटच. दान हे सात सतपात्रे असावे, गुप्तपणे करावे, आपण कृतीनुसारच करावं, पण त्यातही काय देणं आपल्यासाठी हिताचं आहे, याचा काय धोक्याचं आहे याचा विचार करूनच पुढचं पाऊल टाकणं फार म्हणजे फार महत्त्वाचं आहे. हे ज्याला कळलं ती व्यक्ती खरी लक्ष्मीपुत्र आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.